यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस काका पोलीस दीदी हा जो उपक्रम आहे हा राबवला जातो. त्याचप्रमाणे आमची पोलीस स्टेशन पंढरपूर तालुका यातली जी निर्भया पथकाची टीम आहे त्यामध्ये महिला police head constable Jadhav madam आहेत, राऊत मॅडम आहेत, त्याचप्रमाणे कदम मॅडम आहेत आणि महिला PSI Kshirsagar madam आहेत. हे देखील प्रत्येक वेळेस आपल्या कॅम्पसमध्ये व्हिजिटला येतात आणि महिलाविषयक ज्या अडीअडचणी आहेत त्याचा निपटारा करण्यासाठी, निर्गती करण्यासाठी ते प्रयत्न करतात. तर आपल्या कॅम्पसमध्ये पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर महत्त्वाच्या 2-3 गोष्टी आहेत, त्या बाबतीमध्ये आपल्याशी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. पहिली गोष्ट आहे की आपल्याला काही अनसिक्युअर्ड असेल वाटत असेल तर त्या बाबतीमध्ये आपण आपले सन्माननीय पवार सर आहेत, किरण पाटील सर आहेत, यांच्या मध्यस्थीने, यांच्या मार्फतीने आम्हाला आपली काही तक्रार असेल तर आपण निश्चितपणे कसल्याही प्रकारचं मनात संकोच न बाळगता सांगू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला अन्य काही समाजकंटकाकडून म्हणा किंवा एखाद्या टपोरीगिरी करणाऱ्या माणसाकडून म्हणा किंवा सतत वारंवार कॉलेजमध्ये येताना पाठलाग करणे किंवा काहीतरी विषय टाकून मोबाईलवरती मेसेज टाकणे किंवा त्याचं ब्लॅकमेलिंग करणे किंवा अन्य प्रकारे त्याला टॉर्चर करणे असं कुठल्या विद्यार्थिनीला वाटत असेल तर त्यांनी निसंकोचपणे आम्हाला या बाबतीमध्ये आपण कळवू शकता. आपण त्या बाबतीमध्ये अतिशय स्ट्रॉंग अशी कारवाई करू. ज्यांचं वय 18 वर्षाच्या आतमध्ये आहे ज्या मुलीचं, त्या बाबतीमध्ये अतिशय स्ट्रॉंग असा कायदा आहे. त्यामध्ये पॉस्को ॲक्ट आहे, त्याच्यासाठी खूप गंभीर अशी त्याच्यामध्ये तरतूद आहे. त्यासाठी असं कुठल्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की त्याच्यावरती अन्याय होत आहे तर त्यांनी या बाबतीमध्ये निसंकोचपणे आपली तक्रार मांडली पाहिजे. त्याचप्रमाणे समाजामध्ये जे आता सध्याच्याला सोशल मीडियाचा वापर चालू आहे ते सोशल मीडियाचा वापर देखील आपण कटाक्षाने फक्त आपल्या अभ्यासक्रमापुरता वापर केला पाहिजे. आपल्याला जे दैनंदिन अभ्यासक्रमामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ज्यासाठी नेटचा वापर करतो तेवढं त्याच्यामध्ये वापर केलं पाहिजे. अनावश्यक वापर सोशल मीडियाचा टाळला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधून एखादी अप्रिय घटना स्टेटसद्वारे किंवा ट्विटरद्वारे किंवा अन्य कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती आपल्या वैयक्तिक ह्याच्या संदर्भामध्ये धोकादायक आहे अशा गोष्टीचं शक्यतो निगेटिव्ह अप्रोच ठेवला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणलं तर आपण आपल्या कॅम्पस परिसरामध्ये अशा काही गोष्टी असतील किंवा एखादी मुलगी जर असं अनसिक्युअर्ड फील करत असेल तर त्याच्या बाबतीमध्ये आपण त्वरित प्रभावाने आपले पवार सर आहेत, किरण पाटील सर आहेत, यांना ती गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये असं आहे की संबंधित मुलीची कुठलीही आयडेंटिटी त्याच्यामध्ये ओपन होत नसते, ते पूर्णपणे गुपित ठेवली जाते. त्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा दबाव नसतो. कुठलीही गोष्ट आपण जर ती दाबून ठेवली आणि त्याच्यानंतर दुसरा कुठलाही गंभीर स्वरूपाचा गुन्हा जर घडला तर त्या बाबतीमध्ये आपल्याला वेळीच ते गुन्हा घडू नये म्हणून प्रतिबंध करणं, त्याला प्रिव्हेन्शन करणं हे काळाची गरज आहे. आणि त्यासाठी आपण अशा गोष्टीला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे आणि त्या गोष्टी घडू नये म्हणून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये क्वचित एखादा असा कुठला प्रसंग जर आला तर आपण निसंकोचपणे आपली तक्रार पोलीस विभागापर्यंत मांडली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आपल्या परिसरामध्ये काही ठिकाणी असे काही उदाहरण पाहायला मिळतात. मी यापूर्वी लोणावळा पोलीस स्टेशनला इन्चार्ज म्हणून असताना असंच एका लास्ट इयरच्या मुलीच्या बाबतीमध्ये घडलं होतं. तिच्या नातेवाईकांनीच त्या मुलीला तिच्या वडिलाचा निरोप आहे असं सांगून मुंबईला नेलं. त्या मुलीचं त्या ठिकाणी फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तिच्या नातेवाईक म्हणजे कोण, तिच्या चुलत्याने त्या ठिकाणी त्याला बोलवलेलं असं खोटा निरोप त्या दुसऱ्या महिलेनं दिला. त्या महिलेच्या ह्याच्यावरती त्यांनी विश्वास ठेवून मुंबईला गेली ती मुलगी. त्यानंतरनं त्या मुलीला एका ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं. मग तिथून त्या मुलीला त्याने डोंबिवलीच्या भागामध्ये एका समाजकंटकाच्या घरी त्याला परत तिथं 4-5 दिवस डांबून ठेवलं. फक्त ह्याच्यामध्ये त्या मुलीने त्या महिलेवरती विश्वास ठेवला आणि त्या महिलेने त्या मुलीच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला आणि त्यांनी तेवढीच त्याची गोष्ट ती त्या मुलीची कॅप्चर केली की ही मुलगी जी आहे एक क्विक आपल्या गोष्टीवरती विश्वास संपादन करू शकते. तिने त्याला भावनिक केलं आणि तुझ्या चुलत्याने त्या ठिकाणी बोलवलेलं अर्जंट काम आहे आणि त्या ठिकाणी तुला असं असं त्यांनी निरोप दिलेला आहे असं सांगून त्याची बतावणी करून त्याला नेलं आणि त्या मुलीची त्या ठिकाणी कोंडून किडनॅपिंगची केस आमच्या पोलीस स्टेशनला रजिस्टर झाली आणि त्यामध्ये आम्ही सतत 2 दिवस पाठपुरावा करून या गोष्टीचा उलगडा केल्यानंतर लक्षात आलं की त्या मुलीचा त्या महिलेने विश्वासघात करून त्या ठिकाणी नेलं होतं आणि किडनॅपिंग केली होती. आणि अशा खूप गोष्टी तुम्हाला कॉलेजमध्ये, शालेय जीवनामध्ये बघायला मिळतात. तर तुम्ही अशा कुठल्याही अनोळखी इसमाच्या ह्याच्यावरती, भूलथापावरती विश्वास ठेवायचा नाही किंवा अन्य काही मुली बसनं येतात. काही.